एकदम ढगफुटी अतिवृष्टी म्हणतात, याच्या पलीकडे झाले पाया ढेगत गावामध्ये आणि पूर्ण हिंगोली जिल्ह्यात पण पाऊस आता भरपूर पाऊस पडतोय. तुमच्याकडे कसा आहे पाऊस ते सांगा मित्रांनो. आमच्या इकडं तर रातपासून एवढा पाऊस सुरू झालाय की काय बोलायचं कामच नाही. लेकरं पण ऐकन झालेत, बाहेरच पळत राहिले. हे पहा, हे मुक्या जनावर लहान लहान याचं काय, हे पहा लेकरं पण घरात बसणार, पळायचं मागं, घरात पण गळायले लय धुवात. हे पहा पाऊस खूप जोरात आणि दणदणाट आहे पहा पाऊस. अतिवृष्टीच्या पलीकडे पाऊस आहे पहा. अतिवृष्टीतनं ते पण थोडी कमी असती, एवढा पाऊस झालाय पहा. चला हे पहा, घरात बसू बसू कटाळून गेली लेकरं.